आणि सकाळच्या पारी 5ला निघला
उलट असंच योग्य आहे, मला ते योग्य वाटतं.
मारू नको यार.
नाही नाही ना रे.
नाही ना.
चल इकडे. आऊ, ऊ, ऊ, मला चावलं, मला चावलं. भांडणं.
पोरा का नाही, ज्याच्या त्याच्या घरी बरे.
खरंच बाई, ज्याच्या त्याच्या घरी बरे. म्हणून तर त्याला हातच लावू नको देवांशला. तू एकट्याची मम्मी आहे का मग मी त्याची पण आहे ना. तुम्ही संभाजीनगरला.
ए, हे घ्यायचं का मग? का इथं ठेवायचं?
हे घ्यायचं का? धरतो तो घे.
पप्पा, तुम्हाला हाय, 5 मिनिटं थांब.
पाण्याची बाटली.
दादा
पाहिजे मला सांग.
चल दादा.
काय नाही, हे घे.
दादा चल.
पाण्याची बाटली घे. पाण्याची बाटली.
हा, आपण चल आता.
हे ही येतो. काय?
बाय देवांश. दादा, भूत्या बाबाच्या घरात ते बघ, कुठे तर येणार आहे.
तुम्ही पण चालले का गं?
चल रे चल, भूत आलं तिकडे, भूत बर का. ए, आजी बाबा पप्पा गेले. ए, ए, कुठं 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 गेला होता तू? कुठून आला? हं? मम्मीला भेटायला आला?
दुकानात बंद करा.
निघते नाही कशी. चल, खाऊन घेणार का दुकानात बंद करून? हं?
घे ना पाण्याची.
चल रे, मी धरते शटर खाली, चल. तो हा? आता तुझ्या गाव, तू जा संभाजीनगरला बर का. आम्हाला पण यायचंय. दोघं सोबत. बाय बाय. संभाजीनगरला जायचं.
तुला काय हो राहिलं? संभाजीनगरला जायचंय.
पकड रे, व्हिडिओ चालू.
तिकडं त्याचीच काय चालली. जा त्याला घेऊन.
जा, त्याला जा घेऊन.
वला.
वला वला.
आपली गाडी ती आहे.
वल्ला म्हणजे वर.
वर चढवा. त्याला माहिती आहे कोणती गाडी आहे.
हा जात नाहीये का? ए दादा, येडे चाळे करू नको.
तुमची गाडी काढा बरं.
हे काय आम्हाला निघायचंय. हे बघ, चप्पल घातली मी, चालले आता. नाहीये मग तू एकटा राहशील का?
इकडे तू अभिनंदन, चांगले मार्क पडले.
हा, आणि तिलाही सांग हा.
एक्सिलेंट मध्ये गेला आता तो, आहे ना रे?
असं असंच असं ठेवायचं बरं का, नुसताच अभ्यास करायचा.
एक्सिलेंट टुकडीत.
नाही, ते तुम्ही त्याच्या बहिणीला बोलायला पाहिजे त्याच्या.
बाय. ओ बाय करा भार्गव, बाय करा. आपण आता दोघंच राहू, जाऊ दे यांना. बाय. जा आजी बाबाकडे जा.
कोणती वायर आण बरं तिच्या आईला पुढं कुठं पडलेली आहे?
हात नको लावू म्हणतो मला.
गेला आणायला दादू, थांब.
कुठे आहे वायर?
ते दादू गेला आणायला.
चल चल.
हे वायर.
ते गेला दादू.
ए नाही नाही.
हो.
चल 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 चल.
नाही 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 नाही.
ए भाऊ, काय आहे?
नाही. Bye Bhargav, bye bye bye
जा मग दोघं पण घेऊन सोबत.
चला आता चलतो आम्ही.
Bhargav, Bhargav.
ए.
हा
पुन्हा आला का तुला अजून एक बॅटरी दे ना माझ्याकडे अजून एक मच्छरची
यायला ना हेवा.
ए, जाणार रे.
चल चल.
बॅट आहे खराब झालेली. हा?
बस.
बसायला बसायला ना.
परत आला का मग तुला म्हणले होते त्याला बसू नको.
काय करायचं, मी उतरू का? बरे.
बाय.
ए, मी चाललो त्या गाडीत.
तुम्हाला बाय बाय म्हणा.
ए भार्गव, बाय.
भार्गव, पप्पा काय म्हणत्या?
ए भार्गव.
भार्गव, पप्पा काय म्हणते?
बाय बाय, मी त्या गाडीत चाललो.
तोंडात नको घालू.
devansh bye. पाद्याशी
मी किट्टूकडे चाललो, किट्टू किट्टू चाललो.
येस, पा देतोय त्याला.
चला घे.
पा दे म्हणलं. चला.
जा बाळा, जा.
बाय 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 बाय.
जा रे जा.
किट्टूकडे चाललो मी, किट्टू.
मावशीला एक पा दे.
बाजू.
लिया कधी येशील? तू कधी येशील मला सांग ना.
बरोबर.
2 दिवस येशील ना?
2 दिवस.
सुट्टी लागल्या 2 दिवस हा.
हा, तिथं तिथं लय
टाटा
चलू का?
छान आहे.
टाटा टाटा.
करा, बंद करा.
आपल्याला किती चालायची गरज आहे शरीराला.
हा ना.
डोंगराला गेलो, अशा धापा लागल्या, डायरेक्ट पडलो होतो बॅग घेऊन.
तुम्हाला रोज चालायला जायला पाहिजे मग दोघांनी.
हा, म्हणजे पण असं पाणी द्या मला, हो पाणी आणा जायचं मला.
काय दाजीला घेऊन जावं लागत होतं. हा, तुम्ही गेले ते.
पोरगी 10 किलोच्या हातावर.
ए, काय दाजी पण आलते का?
नाही.
काय बोला त्या.
त्यांनी काय यावं असं कोणाचं काम आहे डोंगर डांगर
मला नको, मी नाही जात डोंगर डांगर फिरायला.
तर आमचा प्लॅन आहे ना बरं का, असा लॉक काढला असता एकमेकाचं तोंड करून शूटिंग करून राहिले हात्यानं का ती येणार.
वट माई देवीला.
इकडे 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 तोंड केलं.
हा? तेव्हा ऐका, असं कोण लोक काढले का रे? यांना कोण लोकांनी केलंय मला हेच कळायला. एकमेकाचे तोंड दाखवू राहिले, इकडून कॅमेरा घेऊन तिकडून ते.
बोला बोला, प्लॅनिंग बोला.
आमचा असा प्लॅनिंग होता खरा.
आम्ही तर यांचा काय प्लॅनिंग होता काय माहिती.
भंडारदराला जायचं होता.
इकडं कांदे भाजते, भाजी बनवायची, इकडं चहा.
पण आता आजी
मला चहा प्यायचा राहिलाय अजून, मी चहा पिणार आहे आता.
प्लॅनिंग होता माहिती
पाणी प्यायचंय का रे? धर.
आजी एक्सपायर झाल्यामुळे नाही जाता येणार आता.
हा का?
आहे. आधीच नावच नको काढू या लोकांना.
वॉटरफॉलला जायचं आपल्याला बरं का पण.
हा ना, पण आता काय,
हा, नेक्स्ट पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
आणि खर्च सगळा स्वतःचा राहणार आहे. पार्टी बिर्टी तिकडे हॉटेल, 2 दिवस तिकडेच राहू शकतो आपण.
हा, गेलो.
मी ही चप्पल घेतलेली आहे झुडिओ मध्ये. कशी दिसती कमेंट करून सांगा.
आणि इकडं दादू खेळतोय बॅट बॉल आणि इकडं या दोघी बसल्याय मस्त पैकी गप्पा मारीत. गॉसिप कोणाबद्दल?
गॉसिप गॉसिप
आमच्याबद्दल?
नाही ग, क्यों बोलेंगे हम, तुम हमारी प्यारी बहन हो. है ना ग?
<laughs>
छोट्या बाई लाड केला त्या.
अय्यो, आम्ही तर मातेश खेळायला लागलो.
तू गेस कर कोणाविषयी बोल.
वीरा मजाक में बोली, मजाक में.
कोणाला
आज
तर आता आम्ही खूप दिवसानंतर एकत्र आलोय सगळ्या बहिणी. आणि इकडे अन्न उभी आहे, इकडे दोघी बसल्या आतमध्ये ना, एक ताई काम करतीये, मोठी ताई. आणि आम्ही तिघे एन्जॉय घेतोय.
एकदम.
मस्त बसल्या तिघी, मोठी ताई काम करते. आमचा झाला वेगळा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आम्ही
हा बरोबर,
मला तर करायचं नाही.
हा आणि सपना जन्मा थोडा वेगळा प्रॉब्लेम.
प्रेग्नन्सी. हा सेम सेम आहे शिवाय.
आणि ते त्याची रिकामी तीच पण करून स्वयंपाक करून.
आणि तीच म्हणते, "ए, जाऊ द्या बाई तिकडं हॉटेलचं खाऊ."
नाही तर ती काय गरीब आहे का आपल्याला बसून द्यायला?
हा बाई, का बापड्या असंच
हा ना,
म्हणजे तिच्या घरी करते बरं का, तिच्या घरी लय जीव लावती, परत तांब्याला सुद्धा हात लावून देत नाही इकडं इकडं.
मारतोय? तिच्या घरी खरंच लय पुढं पुढं करते ती.
हा ना, इथं आले म्हणजे जाऊ द्या बाई, तुमचं काय एक तर मलाच.
आणि आली सवाल आम्हाला बहीणच वाटते आमची.
हा ये आणू.
आणि इकडं आली ना काम वाटून घेते बाई.
आमची पोरगी नाही वाटत, ती बहीणच वाटते.
ए ते गरम आहे भाई, इकडं सपे गरम आहे ना ते.
हा ना,
गरम आहे, गरम है, गरम
होत
पहा ना गिना
है, गरम है.
लय डॅशिंग पोरग आहे बाई हे.
ए, गळ्यात कुठं घातलंय?
काय घातलंय गळ्यात.
काढते.
लायटर मध्ये न्यावं लागन वाटतं. मग लायटर आहे का?
हा, नाही, काय माहिती.
नाही ना.
भीती नाही मग इथं बसायला.
हा झालाय, हाय वाटतं एक लाईट.
इकडं काय नाही.
किती भारी वाटतं ना ग.
त्या कोपऱ्यात जायचं मग.
किती दिवसानंतर किती भारी वाटतंय सगळे एकत्र.
खरंच भारी वाटतं आज लय.
असं निवांत असं तर आलेलोच नाही एकत्र, किती दिवस झाले.
निवांत दरवेळेस कार्यक्रम असला की सारे बिझी राहत्या आणि सारे जात्या.
दरवेळेस काय होतं, मी येते आणि दीदी जाती, दरवेळेस मी येते आणि दीदी जाते असं.
हा, आणि सारे जात्या.
मग ते दुसऱ्या दिवशी लगेच
दे सांगून तिचं नाव.
हा
मीराला सांगते माय का दगड फेकीत.
बब्बू, असं मारायचं नाही. दादा आहे तो, दादा आहे, त्याची पप्पी घे जाऊन जा. असं मारायचं नाही ना.
पा घे त्याची पा.
पा घे त्याला, पप्पी दे अशी दे मुम्मा, असं कर. तर तू तुझ्या खेळतो ना, तू का मारते? तू मारला तिला बोलला होता.
नाही, ते त्याला तिला वाटतं हे बॉलाच आहे का, कॅच घ्यावा असं वाटत.
हा, ती तिकडे मारते.
नाही
अरे दे बघ,
हा कॅच घ्या म्हणती ती कॅच.
अरे तिला वाटतं का हा बॉलाच आहे, मग शिव दादा असं कॅच
कॅच घे. हा
आणि ते पाय येडं कुठं गेलं?
घे. तू त्याच्या लक्ष ठेव बाई, ते कोणत्या कान्या कोपऱ्यात घुसत आहे
ए इकडे रे, ए
हा, तिकडेच बोलव त्याला.
आता.
ए भार्गव
त्याला काहीच गरज नाही बाई कोणाची.
ना कोणत्या मावशी का जात ना कोणाला हात लावून देत.
आण ग त्याला.
एकटाच डेअरिंग तो इथं बसला का? मी नुसता हात लावला, म्हणलं हात लावून असं बसा, काढ म्हणलं हात.
वा बापरे, वीराचं डोकं वाचलं, डोकं वाचलं वीराचं डायरेक्ट.
वाचला दादा, वाचला बोला. नीट ठेव व्यवस्थित.
डोक्यात गेला असं फुटून.
असं इकून तिकडे खेळायचं.
हे पाय कशी माती फेकी ती, माती फेकी ती काय म्हणते.
नाही नाही, खेळूच नको, जाऊ दे. हा,
काय केलंय?
शे
ऐ ग.
काय केलंय का?
मातीत बुडून आणला ते.
तसंच माती माती तरी सडली
हा, साचेल पावसाचा दिवसाचा.
दीदी मावशी म्हणती माझी मालिश करते का? हा अगं बाई, किती छान मालिश करत बाळ. आणि बाळ पा कसं गाडी गाडी खेळतय. इकडे शिव दादा आणि वीरा करते माझ्या पायाची मालिश. वा वा वा, काय भारी बाबा, लय छान लय छान. गुड गर्ल आहे बाबा वीरा. अगो बाई, बस आता हात दुखो ना, हात दुखो ना आता. बस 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 बस. अगो बाई, हात दुखन ना तुझे, हात दुखन ना. हा मला काहून नाही म्हणते अशी म्हणत असन का? भार्गव येत नाही, वेडाच आहे भार्गव, वेडाच वेडाच आहे. हा तो करत नाही, तो मम्मीचे करतच नाही, वेडा आहे तो. हा मला मम्माला त्रास देतो तो, मम्माला त्रास देतो ना भार्गव. म्हणा पाय राहीन का भार्गव? भार्गव पाय राहीन का पाय? हा काय आहे?
याच्यात फक्त देवांश पाहिजे.
औ, उ.
अयो, दादानी पाडलं होतं गं माझ्या बाईला.
नाही नाही
चिवड्या ध्यानावर चालव.
नाही लागलं, पकडलं.
त्याला का ध्यानावर चालव, ध्यानावर ध्यानावर चालव म्हणा, नाही तर बस एका जागी.
आणि हे पाय नाही, याचा पाय राहीन का याच्या पायावर स्वतःच्या याच्यावर गेल्यावर?
त्याला म्हणा, दादा म्हणा ध्यानावर सायकल चालव.
भार्गवी
मारतो बाई. तिकडून चालव. हा.
बापे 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 इकडे बाई.
चिवड्या स्टॉप घ्या आता.
अहो. वीरा ऐकला तू? वेडा येड येड ते. हा ना लय येड आहे. भार्गव पाय जाईन पाय. हो भार्गव वेडा आहे, ऐकत नाही मम्माच. नाही तू शानी आहे ना, तू गुड गर्ल आहे ना. हा तू गुड गर्ल आहे ना. हा फेक त्याच्याकडे, फेक, कॅच कॅच फेक. कुठं गेला ग?
मगाशीच वळणातच लय भारी होती एवढा मोठ्या मोठ्याने. हे तर पहिल्यांदा एवढा मोठा आवाज ऐकला मी.
हा मी पण.
चिवड्या झाला बाई रिपेअर आल्या आल्या बस
ते औषध दिल्यामुळे ते सुधारलं.
तर मी भाकरी करून घेतल्या असत्या.
इकडं माई बसली, इकडं माई बसली.
दे तू एक भाकर टाकते डॉक्टरच्या वाट्याची, मामी मी बाकीच्या
वीराने मालिश केली. ही आली माझी वीरा. विरुड्या. बास करायची बाई.
हा, मालिश बिलिश काय करायला नाही आली बाई ती.
मग आई सांडलेली क्रीम इकडे घेऊन आली ती लावायला माझ्या पायाला बाई. दादानी दादानी.
वरती चाललो, वर अंधार आहे.
गली मली गली मली माझी गली मली तू. मी काय काय करू नको. भार्गव इकडे ये, मम्मा बोलवती. मम्मा बोलवती म्हण. चुप नाही म्हणू, दीदी तुला बोलवती ना. इकडे ये म्हणते दीदी, ये. ये ना, ये ना भार्गव दादा, ये भार्गव दादा ये. कळत नाही का रे, दीदी बोलवती ना. येडा ते, जाऊ दे, ऐकत नाही आपला ना, जाऊ दे. त्याच्या कट्टी कट्टी कर त्याला. हा बु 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 कर त्याला, जाऊ दे. कत्ती म्हणाव, कत्ती. जा म्हणा, जा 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 म्हणा, येऊ नको, जा. मम्मा माझी म्हणा, तुझी माझी म्हणा. मी शबना मावशीची त्याला सांग. भार्गवला आवाज येते. भार्गव बा म्हणा, मी मम्मी मावशीची आहे. विरा त्याला म्हण मी मावशीची. घालून देऊ? हा चल मग घालून देते, ये. तू माझी आहे हा ना? तू गुड गुड गर्ल आहे हा. अगं बाई पागी ती चप्पी घालते ना, चप्पी चप्पल वेगवेगळं आणले का? हा मग जोड नाही आणला का त्याचा? एक जोड कुठे त्याचा घेऊन ये जा, जोड त्याचा. अजून एक चप्पल, अजून एक चप्पल कुठे मग? हा, आणि वीरा, वीरा, तुला तुझे नोज कुठे? नोज, नोज दाखव. नोज कुठे? नोज, नाक, नाक, तुझे नाक आले. वा वा वा. तोंड कुठे तुझे तोंड? ओ गुबू. डोले, डोले कुठे? डोले, डोले, वीराचे डोले कुठे? माझी पागे ना वीरा, माझी पागे ना, माझी पागे ना, तू माझी पागे ना. Thank you. पागे मी घालून देत तुला. अग बाई, जागा नाही भागवा नको.